नमस्कार, swapnali cooking channelमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गवारची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी गवारच्या शेंगा अशा प्रकारे हातानेच मोडून घ्यायच्या, सुरीने चिरायच्या नाहीत. एका गवारीचे तीन ते चार तुकडे करायचे. त्यानंतर दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता एका कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं. तेल छान गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. त्याचबरोबर चिमूटभर हिंग घालायचं आणि दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे. मी इथे पाव किलो गवारीसाठी दोन छोट्या आकाराचे कांदे वापरलेले आहेत. कांदा मिनिटभर परतून घ्यायचा, खूप जास्त परतण्याची गरज नाही. लगेचच यामध्ये गवार घालायची आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करायचं आणि वाफेवरच झाकण घालून दहा मिनिटे अशाच प्रकारे शिजून द्यायची. गवारीमध्ये पाणी घालायचं नाही, कांदासुद्धा खूप जास्त परतायचा नाही, नाहीतर तो करपून जातो. त्यानंतर स्लो गॅसवर गवार आपल्याला दहा मिनिटं शिजत घालायची आहे. दहा मिनिटांनंतर गवार तुम्ही बघू शकता अर्धवट अशी शिजलेली आहे. आता यामध्ये सगळे मसाले आपण घालूयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेपूड आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आणि परत एकदा पाच मिनिटे आपण गवार वाफेसाठी ठेवून देणार आहोत. जर का गवार खूप कोरडी झाली आणि शिजली नसेल तर तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं पाण्याचा शिपका देऊ शकता आणि परत वाफेसाठी ठेवू शकता. यामध्ये पाणी घालायचं नाही, फक्त असं थोडंसं पाणी शिंपडायचं आणि वाफेला ठेवून द्यायची. आता गवार पूर्णपणे शिजलेली आहे. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. मी इथे दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता मिक्स करायचं आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे गवारची भाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. गवारीची भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता.